गडकिल्ल्यांच्या वैभवाची झलक. टिटवाळ्यात शिवसेना युवासेना आयोजित गड किल्ले बनवणे स्पर्धा दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न. शिवकालीन परंपरा, संस्कृती आणि वारशाचे जतन करण्याच्या उद्देशाने शिवसेना युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने गडकिल्ले बनवणे स्पर्धा दोन हजार पंचवीसचे भव्य आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला जिल्ह्याभरातील युवक, मुले आणि शिवप्रेमी नागरिकांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला. पन्हाळा गडाची देखणी प्रतिकृती साकारत चाम्स शिलेदार यांनी सदुसष्ट गुणांसह प्रथम क्रमांक पटकावला, तर राज किस्मतराव अजिंक्यतारा या किल्ल्याची प्रतिकृती यांनी साकारली, यांनी एकावन्न गुणांसह द्वितीय आणि महिम पालांडे यांनी रायगड किल्ल्याची प्रतिकृती साकारून पन्नास गुणांसह तृतीय क्रमांक मिळवला. तसेच रत्नाकांत असोळकर राजगड, तिरुपती बालाजी नगर रेंडे सिंधुदुर्ग, शिवभूमी मित्रमंडळ रायगड, ओम देशमुख रायगड, ओंकारेश्वर चाळ रायगड, रोहित जाधव शिवनेरी, शार्दूल मानस क्षितिज शिवनेरी आणि पियुष जाधव सिंहगड यांच्या कामगिरीनेही परीक्षकांची मने जिंकली. स्पर्धेचे आयोजन युवासेना शहर सचिव महेश हेगडे यांच्या पुढाकारातून करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या शेवटी विजेत्यांचा गौरव आणि सर्व स्पर्धकांचे कौतुक करण्यात आले. जय शिवरायाच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले होते. गेल्या पाच वर्षांपासून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर ही स्पर्धा आयोजित केली जाते. आपली संस्कृती, आपला इतिहास जपण्यासाठी आणि नव्या पिढीची नाळ मातीशी जोडण्यासाठी हा उपक्रम राबवला जातो, असे आयोजक महेश हेगडे यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलेलं स्वराज्य आणि त्यामागची संघर्षगाथा नव्या पिढीपर्यंत पोहोचावी हीच आमची खरी भावना आहे. यावर्षीची स्पर्धा ही दत्ता भजंत्री यांच्या स्मरणार्थ आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन आणि सहभागींच्या जोशामुळे टिटवाळ्यात एक वेगळाच शिवकालीन उत्सव साकारला गेला. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.